नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो बघा, आता दुपारची वेळ 1 वाजायला आहे बघा. आत्ताच उठलो बघा झोपेतून. रात्री जरा उशिरा आलो, 5-5:30 आलो. काल पाऊस काय पडला नाही, आज पण काय पाऊस पडला नाही. तो पाऊस नाही जरा बरं वाटतंय, नाहीतर हप्ता 2 हप्ते भरपूर पाऊस पडला, सगळीकडे चिक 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 चिक, व्यवस्थित काम पण करता येईना, त्यामुळे सुट्ट्या पण झाल्या गेल्या पावसामुळं. आजचं वातावरण जरा बरं दिसतंय बघा बाहेर. काय रे, वाळ वगैरे सगळं टाकले का? गादी वगैरे
गादी, रग वगैरे सगळं बाहेर टाकलं,
सगळं पूर्ण चिकचिक झाला होता, छावणी सू करून वगैरे नाही का सगळं टाकलं, वाय उशा वगैरे सगळं बाहेर टाकले. किटे किटले कॅटफूड दिलं घरी काय? ए दूध दे, दूध दिलं, दूध.
दूध दिलं होतं, पिलं तिने.
ए किटे किटे काय अशी करते काय काय? हां चाव काय करते रे? हां काकाने कुरकुरे आणले का?
खाऊ दे,
काय काय आणलं काकाने खायला?
दे की मला
काकाने काय काय आणले खायला? चॉकी वगैरे आणली ना वाटतं?
चॉकलेट आले. हां, तिला वाटतं मी खाते म्हणून चालले परत.
चॉकी पण आणली ना? हां का, बरं खाऊन घे पहिले, तोंडात खा मग बोल.
दरवाजा लावून घे ग बाळ हॉलचा, दरवाजा लावून घे.
हॉल लावून घे, दरवाजा लावून घे जा. चला आता वगैरे दात वगैरे घासतो मस्त, जेवण वगैरे करतो, फ्रेश होतो. आज 3 वाजता लॉगिन करायचं आज लवकरच. गेल्या आता सुट्ट्या मारल्या तर जरा हे आता जरा म्हटलं जास्त जरा काम करावं. आज एक संपवलं, आता दुसरं खायचंय.
फोडून देऊ, फोडून देऊ.
आता नंतर खाना, एक नंतर खाना. हा आताच खायचंय असं बघ. अरे नंतर खा चाऊ. दात वगैरे घासून काय करतोय? हा खाल्ले ना कुरकुरे?
कुरकुरे खायचं नाही
सकाळ काय खाल्लं का काही?
खाल्लं नाही, चपाती भाजी काहीच नाही.
चपाती भाजी दूध वगैरे काय?
सकाळी चहा बिस्किट खाल्लं आणि आता हे खाते.
मग हे द्यायचंच नाही त्याला.
भाऊजींनी दिलं,
ए दुसरं काय खायला नको घरातलं तुला?
भाऊजी गेले आईना फोनवर.
चपाती भाजी दूध, चपाती दूध भात. हां होय मग तोंडी लावाय.
तेलकट कशाला खाता मग तुम्ही? पापड काल पण तेलकट, रोज रोज तेलकट होते. काल पण पापड आधी खाल्लं ना.
अरे मग ते गेलं तर पाहिजे ना येऊन.
काय गेलं तर पाहिजे, कुठं गेलं पाहिजे?
बराटा मग खाली उतरला पाहिजे.
चांगलं झाली भाजी लई.
तोंडी लावाया कर. पाणी घे की तुझ्या हाताने.
तेलकट नको वाटतं हो, दुसरं सांगायचं.
तिथलं हे कुठे कर पापड, पापडच तर खाल्ले का कुरकुरे? हे काय सांडून ठेवले तिथं चाऊ?
हो ह्याच्यात भरलं तरी मी टाकलं उचलून, आता भरपूर सांडलं.
हां तिथं सांडले आहेत. तुझे चॉकलेट खाऊ का मी? हां
हो ते बॉटलमध्ये पाणी टाका बरं, बॉटलमध्ये पाणी टाका ना.
हां
शाहू पाणी प्यायचं ना शाहू? ग्लास घेऊन थांबली ती. टाका बरं त्याच्यात तेवढं.
हां, ते बॉटलमधलं घे आता.
घे, त्यात पाणी पी.
तळू का मग पापडच?
तळ पापड. चौथं चॉकलेट.
शाहूला नाही आवडत ते चॉकलेट.
मग कशाला आणले?
भाऊजींनी आणले. हा काय शाहू <laughs> काय करते शाहू? बघा वरून प्यायला लागली.
वरून पाणी पिली आंब्यासारखं.
हां
तर मग तळ पापड.
तळू का बॉबी पण तळू?
दोन्ही तळ.
बॉबी पण तळू का?
काय करायचं, भूक लागली होती नाही.
पण तेलकट सारखं सारखं नको वाटतो.
मग आता काय करायचं? बॉल खेळायचा?
बेडवर नको चढू बाळा, पडशील.
वर चढू नका.
बेडवर नको चढू.
काय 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 त्यात कॅटफूड होतो ना आम्ही, त्यामुळे ओरडते.
हो बघा, हे देत नाहीये मला.
तिला वाटतं आम्ही कॅटफूड देतोय. आणलं होतं सगळं, संपलं ते कॅटफूड.
बघा ते तळायला देत नाहीये बॉबी.
काय दे ना चाऊ,
तेल तापले, दे लवकर.
दे लवकर, तेल तापले जे. हा
तळल्यावर देते तुला, तळल्यावर.
अरे तळल्यावर खा ना तू, ते तळायचं नाही का? का अशी करते? हा दे ना बाळा.
माझं
गाडी यायचं ना तुला? हा काय तुला गाडी नेतो ना मी, पाऊस पण नाही आज, तुला गाडी नेतो फिरायला. दे मम्मीला दे, गार्डनला जाऊ, गार्डनला.
गार्डनला जाऊ बघा, गार्डन.
हा मम्मीला पण नेऊ,
मम्मीला पण, हा मम्मीला पण. मग बघा तू, मी आम्ही दोघंच जाऊ, फक्त तुला नेणार नाही.
मम्मीला पण नेऊ ना. हा दिलं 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 दिलं. चला लवकर. किटे ए हिला दूध दे ग, कॅट फूड आणतो, दूध दे, दे परत दे, संपले सगळं दूध.
पापड आता घ्या.
बसा.
खुश का आता?
घ्या जेवायला. काय
शाहू बघा कशी बघते त्याच्यातून.
काय बघते? मी पण बघतो थांब.
<laughs> त्याच्यात नाही आहे.
हा ह्यातून दिसतात का? ह्यातून बघतात काय? ह्यातून
हा तुम्हाला कळत नाही का बाबा?
दिसत. मला वाटतं ह्यातून बघतात.
हा दिसली? नाही नाही, माझी शाहू सांगते की
या मित्रांनो सर्वांनी जेवायला, बटाट्याची भाजी, चपाती, पापड. या जेवण करू, थोडं वेळ पडू. हा
मी काही नाही, मी खाते.
भात आणता.
संपलं भात. हा मग नको घेऊ, मग काय घेऊ?
गादी येते का?
हां, गादी आत घेते ना.
घ्या आतमध्ये. वातावरण झाले पावसाचं आता खरंच.
हां, बघा ना.
मगाशी ऊन होतं चांगलं,
आपली गादी ते पण वाढलं आता.
वातावरण झाले बघा आमच्या इथं पावसाचं जोरात.
सरका बरं बाजू.
सगळे कपडे आतमध्ये घे बरं का आता.
कपडे आणले मी वरून.
बाहेरची ते रग वगैरे सगळं आतमध्ये घे आता.
हां, जाऊ तिकडे जा ना, ठेव ना कपडे.
ए हो तिकडं तिकडं तिकडं, ए न्या, आवाज बंद कर.
सर चल सुरुवात करा.
टाकायचे सगळं इथं टाकायची गादी. तरी वाळली का?
बेडशीट.
हो इथं कसं काळं पडलं ते.
अहो ते सू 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 करून वाळलंय ते चांगलं.
तिला काय झालं रे? उठ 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 उठ, काय झालं रडायला? झाडून झाडू वगैरे मार.
ते आता कपडे आणून टाकले ना आतमध्ये, पावसाचं वातावरण बाहेर अजून बाकी आहे बरं उशीर.
रडायला काय होतं सारखं सारखं तुला? अरे ए आवाज बंद कर, डोळे पुस, आवाज डोळे पुस. तर मित्रांनो आता मगाशी बघा प्रोडक्ट काढले ऑनलाईन, प्रोडक्ट मागवले बघा, ट्रायपॉड मागवले, छोटं आहे आपलं व्लॉगिंगसाठी, चांगले बघा, एक नंबर आहे. जेवढं पाहिजे तेवढं आपण त्याला असं कसं पण शूट करू शकतो बघा. ठीक आहे, इथं कॅमेरा लावून, इथं मोबाईल लावून, हे कॅमेऱ्यासाठी बटन आहे, तर आपण असं फोल्ड पण करू शकतो. एक नंबर आहे बघा, वापरा एकदम हलकं आहे आणि मस्त आहे बघा. ह्यात शेल बघा, सील असतं त्याच्यामध्ये, चार्जिंग करायची गरज नसते याला. बघू आता यूज करून कसं आहे कसं नाही. काय रे कसं वाटतं तुला?
मला तर चांगलं वाटतं, तर बघू ना यूज करून बघू आता कसं आहे.
भारी आहे पण.
ते हात फोन पकडून पकडून हात पण वगैरे दुखत होता ना. बघू आता ट्राय करून बघू.
बघू ट्राय करून आता.
हां.
तर मित्रांनो चला आता व्हिडिओ करू एंड. आजचा ब्लॉग कसा होता ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असताना तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बघतो आता ये लावून बघतो कसं आहे कसं नाही. म्हणजे बघा आता ब्लॉग करून बघतो माझ्यावर कसं वाटतं काय.